उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
वंदे मातरम. जय श्रीराम. जय श्रीराम. सनातन हिंदू धर्म की सनातन हिंदू धर्म की.
मंदिरं उद्ध्वस्त करणाऱ्या हिंदूंचा
Yes yes yes.
हम सब भारत माता की भारत
मागे मागे.
रस्ता मोकळा ठेवा.
मंदिरं उद्ध्वस्त करणाऱ्या हिंदूंचा माता की, भारत माता की.
Yes yes yes.
बांगलादेशाचा, बांगलादेशाचा, पाकिस्तानचा, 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 पाकिस्तानी गुप्तचर संघटना पाकिस्तानी गुप्तचर संघटना.
गेल्या 2 आठवड्यापासून बांगलादेशमध्ये जे होतंय आपण सगळेजण बघतो आहोत, संपूर्ण जग बघतंय. तिथे ज्या काही राजकीय घडामोडी असतील, काही असतील, तिथं तिथल्या अल्पसंख्याक समाजाचा म्हणजे हिंदू, ख्रिश्चन, बौद्ध ज्यांचा काही एक संबंध नसताना त्यांना टार्गेट केलं जात आहे, त्यांच्या मालमत्ता लुटल्या जात आहेत, आया बहिणींची इज्जत लुटली जाते. त्याचं एकमेव कारण ते हिंदू आहेत, अल्पसंख्याक आहेत. आणि म्हणून मोठा आक्रोश संपूर्ण भारतात आहे की हा जो आतंकवाद आणि अतिरेकीपणा वाढत चाललेला आहे इस्लामिक फंडामेंटलिस्ट यांच्याकडनं, याला रोखलं गेलंच पाहिजे.
केवळ बांगलादेशच नाही, भारतात सुद्धा हा आतंकवाद पुढे येतो आहे. या निमित्ताने समस्त हिंदू समाजाला आवाहन केलं जात आहे की जागे व्हा आणि वेळीच असल्या प्रवृत्तींना ठेचून काढा. आणि सरकारला निवेदन आहे, बांगलादेशवर आंतरराष्ट्रीय दबाव आणून तिथल्या हिंदू समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल, त्यांच्या प्रॉपर्टीजना त्यांना सुरक्षा दिली गेली पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचा असला आतंकवाद सहन केला जाणार नाही, असं या निमित्ताने या शहरातील हिंदू समाजाचे सगळे जात, पंथ, भेद, पक्ष विसरून आम्ही
त्या पार्श्वभूमीवरती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं, काय सांगा?
आज धुळे जिल्हा बंदची हाक सकल हिंदू समाजातर्फे देण्यात आलेली आहे. बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर होत असलेला अत्याचार, मंदिरं तोडणं, मंदिरं जाळणं या सर्वांचा निषेध म्हणून आज धुळे जिल्हा बंदची हाक ही सकल हिंदू समाजातर्फे देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे तेवढेच विषय नाही, जेही हिंदूंवर अत्याचार होत आहेत ते सर्व अत्याचार हे थांबले पाहिजे. बांगलादेशातली हिंदुवांना पुनर्वसन करून त्या ठिकाणी भारत सरकारने त्यांना तो धडा शिकवला पाहिजे. बांगलादेश हा भारताच्या मुळेच आज त्या ठिकाणी सुरक्षित होता. जेव्हा तो वेगळा झाला तर भारतानेच त्यांना रसद पुरवली, पैसा पुरवला आणि आर्थिक मदतही भारतानेच केली. आणि आज ज्या भारताने त्या बांगलादेशला उभं केलं, त्या बांगलादेशमध्ये हे जे जातीवादी आहेत, हे जे जातीच्या नावाने हिजडेपणा करतात आणि अल्पसंख्याक समाजावर जो घात करतात, त्याचा निषेध म्हणून आज धुळे जिल्हा
काय एकंदरीत?
बांगलादेशामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी मागच्या काही दिवसामध्ये आपण घडताना बघतोय, बांगलादेश तसा बघितला तर इस्लामिक देश आहे, तरी देखील बांगलादेशामध्ये घडलेल्या उलथापालथमुळे बांगलादेशात असणारी महिला पंतप्रधान यांना आपल्या पदाचा राजीनामा देऊन आपला जीव मुठीत घेऊन पळ काढावा लागला. विशेष म्हणजे जगाच्या पाठीवर इतके इस्लामिक देश असताना आपला लोकशाही असलेल्या भारतामध्ये शेख हसीना यांनी आपल्या जीवासाठी आश्रय घेतला. हे पूर्ण जगामध्ये त्यांना कुठेच सुरक्षितता वाटली नाही, ती भारतामध्ये वाटली. म्हणजे लोकशाही, लोकतंत्र भारतामध्ये जिवंत आहे याचं एक अनोखं उदाहरण संपूर्ण जगाला शेख हसीना यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याचबरोबर शेख हसीनांच्या या राजीनाम्यानंतर तिथल्या सर्व हिंदू, शीख, बौद्ध, जैन, ख्रिश्चन सगळ्या अल्पसंख्याक समाजाच्या लोकांवर, तिथल्या धार्मिक स्थळांवर जो काही अत्याचार, नासधूस, लूटमार पेटवून देणे हे प्रकार घडत आहे, हे अतिशय निंदनीय आहे. त्याचबरोबर तिथल्या आया बहिणींवर जे काही अत्याचार राजरोसपणे होत आहे आणि तो नंगानाच सोशल मीडियावर तिथले जिहादी मानसिकतेचे हरामखोर प्रसिद्ध करत आहे, हे मानवी हक्काला आणि मानवतेला काळीमा फासण्यासारखे आहे. या सर्व प्रकारांबद्दल कोणताच आंतरराष्ट्रीय सुरक्षा परिषद म्हणा किंवा इतर संघटना म्हणा, अजूनही बांगलादेशला जाब विचारला नाही की तिथला हिंदू समाज, तिथला अल्पसंख्याक समाज हा असुरक्षित आहे, आपला जीव मुठीत घेऊन पळत आहे, त्यांच्या सुरक्षिततेचं काय? म्हणून सकल हिंदू समाज भारतात विविध ठिकाणी आपले निदर्शनं करत आहे आणि म्हणूनच आज संपूर्ण धुळे जिल्ह्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही जाती पाती पक्ष संघटना संस्था सगळे भेद सोडून एकत्र येऊन बांगलादेशातील सर्व अल्पसंख्याक समाज आणि हिंदू समाज यांच्यासाठी कडकडीत निषेध व्यक्त करण्यासाठी आज धुळे जिल्हा बंदचं आयोजन केलेलं आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.